वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
क्रिकेट संघ नवडणे यांच्या वतीने भव्य दिव्य टेनिस बॉल टूर्नामेंट आयोजन करण्यात आले. नवडणे गावात तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून टूर्नामेंट आयोजित करण्यात आली होती, परंतु पाऊस पडल्यामुळे ते पुढे ढकलण्यात आले होते. प्रथम पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार एकशे अकरा नवडणे सोसायटी व्हाईस चेअरमन सुदाम रमेश हिरे यांनी ठेवले होते. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा अमोल विक्रम ठाकरे यांनी ठेवले होते. तृतीय पारितोषिक रोख रक्कम पाच हजार एकशे अकरा विकास केदा हिरे यांनी ठेवले होते. चेअरमन विकास सोसायटी नवडणे, अध्यक्ष भाजपा किसान मोर्चा साक्री तालुका भूषण रवींद्र ठाकरे यांच्याकडून क्रिकेट किट व ट्रॉफी भेट देण्यात आली. प्रथम विजयी संघ दोस्ती इलेव्हन साक्री मालपूर यांना सुदाम रमेश हिरे यांच्या हस्ते पंधरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस देण्यात आले. द्वितीय विजयी संघ जाणता राजा नवडणे यांना अमोल विक्रम ठाकरे यांच्या हस्ते अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस देण्यात आले. तृतीय विजय संघ वीर एकलव्य नवडणे यांना विकास केदा अहिरे, रिपीट, विकास केदा हिरे यांच्या हस्ते पाच हजार अकरा रुपये बक्षीस देण्यात आले. भूषण रवींद्र ठाकरे यांच्या हस्ते क्रिकेट किट व ट्रॉफी वाटप करण्यात आली. या टुर्नामेंटचे नियोजन वैभव हिरे, कुणाल हिरे, निलेश हिरे, अविनाश हिरे, अमोल हिरे, सचिन हिरे, नयन हिरे, प्रशांत हिरे, मनोज हिरे यांनी केले होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.